नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Sanika Barguje. vicharancha paus या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. सर्व पंढरीला जात असताना सर्वांनाच पंढरीची, विठ्ठलाची एक ओढ लागली आहे. तर याच निमित्तानं आजची माझी कविता तुमच्यासमोर सादर करते आहे. त्या कवितेचं नाव आहे थकूनही न थकलेला वारकरी. विसरून दुःख सगळी आनंदात सारी, विसरून दुःख सगळी आनंदात सारी, थकलेल्या वारकऱ्यांची न थकणारी ही वारी. निमंत्रणाविना लाखो लोकांचा हा सोहळा, निमंत्रणाविना लाखो लोकांचा हा सोहळा, विठ्ठलासाठी पंढरीला निघाला माझा वारकरी भोळा. माझ्या डोळ्यांनी मी जेवढी वारी पाहिली, माझ्या डोळ्यांनी मी जेवढी वारी पाहिली, तरुणांनी दिंडी फक्त मार्गाला लावली, खरी पंढरीपर्यंतची पायी वारी तर म्हाताऱ्या माणसांनीच केली. खरी पंढरीपर्यंतची पायी वारी तर म्हाताऱ्या माणसांनीच केली. या वारकऱ्यांकडे पाहून वाटतं अशी पिढी परत येईल का? या वारकऱ्यांकडे पाहून वाटतं अशी पिढी परत येईल का? आमची कामात व्यस्त असणारी तरुण पिढी कधी पायी पंढरीला जाईल का? आमची कामात व्यस्त असणारी तरुण पिढी कधी पायी पंढरीला जाईल का? मोठमोठे नेते गाडीत येऊन विठ्ठलाच्या चरणाचं दर्शन घेऊन जातात. 15 दिवस चाललेले माझे वारकरी मात्र कळसाचं दर्शन घेऊनच माघारी येतात. 15 दिवस चाललेले माझे वारकरी मात्र कळसाचं दर्शन घेऊनच माघारी येतात. खरंच थकलेले हे वारकरी विठ्ठलाच्या नामस्मरणात वयही विसरून जातात. खरंच थकलेले हे वारकरी विठ्ठलाच्या नामस्मरणात वयही विसरून जातात. कपडे सोडले तर सोबत तरी काय घेतात? सगळ्यांनाच हवी हवीशी अशी विठ्ठल रखुमाईची ही जोड. चालणाऱ्या वारकऱ्यांच्या पाऊलांना आता फक्त पंढरीची ओढ. चालणाऱ्या वारकऱ्यांच्या पाऊलांना आता फक्त पंढरीची ओढ. तुझ्याकडे चालत येणाऱ्या सर्व आजी आजोबांना निरोगी राहू दे. तुझ्याकडे चालत येणाऱ्या सगळ्या आजी आजोबांना निरोगी राहू दे. सर्वांना डोळे भरून पंढरी पाहू दे आणि सुखरूप घरी जाऊ दे. सर्वांना डोळे भरून पंढरी पाहू दे आणि सुखरूप घरी जाऊ दे. विठ्ठलावरती खूप प्रेम असणारे, विठ्ठल रखुमाईला माय बाप मानणारे असे खूप सगळे वारकरी भक्त आज अगदी आनंदाने पंढरीला जात आहेत. हा आनंदी सोहळा आणि सर्वांनाच पंढरीची एक ओढ लागली आहे. तर या निमित्तानं मी ही कविता तुमच्यासमोर सादर केली. धन्यवाद. vicharancha paus या चॅनलला येऊन तुम्ही माझी कविता ऐकली त्याबद्दल धन्यवाद. अशाच माझ्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी vicharancha paus या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.